एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले साडेतीन चार महिने झोपले होते का तुम्ही घोषणा करता लोकसभेचं इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता पण त्या बाबतीत साधी फाईल सुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठेतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे यांना योजना आणता येत नाही पण आपण कुठेतरी रॉंग बॉक्स मध्ये दिसू नये म्हणून मग खापर मात्र अजितदादांवर फोडायचं असा पराक्रम भाजपचे नेते करू शकतात आमची अपेक्षा आहे संविधानामध्ये सर्व समाने सर्वसामान्य लोकांना केंद्रबिंदू ठेवून या सरकारली या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलं पाहिजे पण या सरकारकडे बघत असताना आम्हाला असं वाटतंय त्यांना सामान्य लोकांना काही ना पडलेलं नाही पण दलाली मात्र या सरकारमध्ये असणारे अनेक नेते मोठ्या प्रमाणात तिथे घेताना आपण बघू शकतो त्यामुळे हे सरकार फक्त मोठ्यांचा आणि दलालीचा विचार करते सामान्य लोकांचा सा ते करत नाही पण संविधान ज्या लोकांसाठी आहे ज्यांच्यासाठी हे केलं गेलं अशाच पद्धतीने हे बजेट असावं यासाठी आम्ही विरोधात असणारे सर्व आमदार हे सरकारला धारेवर धरून लोकांच्या हितासाठी योग्य असे निर्णय घ्यावेत यासाठी प्रयत्न करणार आहोत

पण मी त्या केस बद्दल मला खूप माहिती असं नाही त्यामुळे मी जास्त मला बोलता येणार नाही <साँगे> <साँगे> एक तर चंद्रकांत दादा पाटील गेले साडे तीन चार महिने झोपले होते का तुम्ही घोषणा करता लोकसभेचे इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही घोषणा करता पण त्या बाबतीत साधी फाईल सुद्धा तुम्ही जर हलवत नसाल तर मग कुठंतरी फक्त राजकीय पतंग उडवण्याचा प्रयत्न हा चंद्रकांत दादांनी केला केला गेला असं आपल्याला म्हणावं लागेल काल त्यांच्या बैठकीत काय झालं हे सांगता येणार नाही पण विषय एवढाच आहे महिलांसाठी जर एखादी योजना आणि मुलींसाठी योजना जर आणली जात असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे पण मुलींचा जसा विचार, जातो विचार कुटना कुटना केला जातोय माझं अजून एक मत आहे की गरीब मुलांचा सुद्धा विचार सरकारने कुठं ना कुठं तिथं केला पाहिजे एखादा असा प्रस्ताव जर पुढे आला ज्याच्यातून सर्वसामान्य कुटुंबातले जे मुलं मुली आहेत ज्यांना प्रोफेशनल कोर्सेस जसं मेडिकल इंजिनिअरिंग अजून इतर एमबीए पासून असे काही परवडत नाही त्यासाठी जर योजना ते आणत असतील तर आम्ही पाठिंबा देऊ पण या सरकारला शैक्षणिक धोरण शेती धोरण युवा धोरण महिला धोरण याच्यावर काही पडलं नाही कारण का याच्यातून यांना दलाली मिळत नाही यांना ज्याच्यातून दलाली मिळते त्याच्यावरच यांचे इंटरेस्ट आहे आणि संध्याकाळी साडेपाच वाजता दलाली कशी हे सरकार घेत त्याच्याबद्दलचा काही खुलासा मी साडेपाच वाजता पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करेल हे बघावं लागेल की खरंच किती आर्थिक बोजा पडणार आहे जर ह्यांनी कमिशन घेणं बंद केलं या सगळ्या नेत्यांनी मग त्याच्यामध्ये नक्कीच शिक्षणाला पैसा आपल्याला मिळू शकतो त्यामुळे एक्झॅक्टली काय घडलं हे आपल्याला सांगता येणार नाही पण या बजेटच्या माध्यमातून त्यांनी एखादी अशी योजना आणली त्याला काय प्रोव्हिजन आहे कशा पद्धतीने ती लागू केली जाईल हे नक्कीच त्या ठिकाणी बघावं लागेल पण हे सरकार करतंय काय ज्या युनिव्हर्सिटीज आहेत ज्या सरकारी आहेत ज्याच्यात गरीब मुलं मुली तिथे शिकतात त्याच्याकडे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष करत चाललेत आणि प्रायव्हेट युनिव्हर्सिटीज जे आहेत ज्या मोठ्या मोठ्या लोकांचे आहेत जिथं लाखो रुपयाची फी घेतली जाते याला मात्र पाठबळ हे सरकार तिथं घेत आहे आम्ही गव्हर्नर साहेबांकडे जाऊन हाच मुद्दा तिथं मांडला होता अशा पद्धतीने तुम्ही भेदभाव का करत आहात आणि काल जी बैठक घडली जे काय त्याच्यामध्ये चर्चा झाली अजितदादांनी होकार दिला नाकार दिला बाकींनी होकार केला ते आतल्या गोष्टी बाहेर जर येत असतील त्याचा अर्थ कुठेतरी आपल्याच एका मित्र पक्षाला अडचणीत आणण्याचा नाही तर त्या नेत्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न भाजप करतंय काय का म्हणजे यांना योजना आणता येत नाही पण आपण कुठेतरी रॉंग बॉक्स मध्ये दिसू नाही म्हणून मग मा खापर मात्र अजितदादांवर फोडायचं असा पराक्रम भाजपचे नेते करू शकतात असं आम्हाला वाटतं कारण का तेन ते नुसतं खोटं बोलतात आणि कुठेतरी फक्त एक वेगळं चित्र निर्माण करून त्याच्यात राजकीय हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करतात एक तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था राहिलीच नाही पुण्यामध्ये सुद्धा जर तुम्ही बघितलं तर गुंडांचा वापर इलेक्शन मध्ये केला गेला तर गुंडांना असं वाटतंय अरे बाबा आता आपलं सरकार आलंय मुख्यमंत्री साहेब आपल्याला भेटतात उपमुख्यमंत्री साहेब भेटतात मंत्र्यांची मुलं आपल्याला जाऊन तिथं भेटतात मग अशा परिस्थितीमध्ये आपण काही केलं तरी चालेल आणि त्याच्यातच जे बिल्डर आहेत जे कुठेतरी गुंड प्रवृत्तीचे आहेत बंदूक घेऊन जर शेतकऱ्याला तिथं डोक्याला बंदूक लावून जर जमीन घेत असतील हे योग्य ठरणार नाही आणि महाराष्ट्राची फार मजेदार परिस्थिती झालेली आहे म्हणजे इथं ड्रग्ज मुबलक मिळतात पण शेतकऱ्याला खतर खत मात्र त्या ठिकाणी मिळत नाही म्हणजे गजबज सरकार आहे म्हणजे ड्रग्ज चा पुरवठा जबरदस्त चालू आहे आणि खताच्या बाबतीत शेतकऱ्याला वन वन फिरावं लागतं अशी या महाराष्ट्राची आज परिस्थिती आहे दुर्दैव गोष्ट आहे